नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची भागवत एकादशी. या एकादशीला मोक्षदा एकादशी, मौनी एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं आणि हे एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. त्याचप्रमाणे या वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून आपल्याला या एकादशीचं व्रत हे आवर्जून करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे आपण कळत आणि नकळत केलेले काही पाप, काही चुका असेल तर त्यातून आपली मुक्तता होते. त्याचबरोबर पितृसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात. पितरांना मोक्ष प्राप्त करण्यासाठी सुद्धा हे व्रत खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. तर आपल्याला उद्या एकादशी दिवशी सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. कुटुंबावरती कुठल्याही प्रकारच्या अडचणी आणि दुःख हे येणार नाही. याचबरोबर सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय जो आहे तो आपल्या कुटुंबासाठी आपल्याला करायचा आहे. जर आपल्या घरात एखाद्या व्यक्तीला प्रचंड राग येत असेल, लहान सहान गोष्टीवरून ती व्यक्ती भांडण भांडत असेल किंवा भांडण करत असेल, घरामध्ये तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल, चिडचिड होत असेल, त्याचप्रमाणे लहान मुलं वारंवार आजारी पडतात, कोणतेही काम हे आपले पूर्ण होत नाही, आपल्या त्या कामांमध्ये सतत अडचणी येतात. त्याचप्रमाणे पती पत्नीमध्ये किंवा घरातील लोकांमध्ये सतत वादविवाद भांडणं होत असतील आणि या सर्व गोष्टींचा परिणाम म्हणून जर तुमच्या घरात पैसा येत नसेल, पैसा हा टिकत नसेल, पैसा हा कमी होऊ लागला असेल आणि यामुळे घरामध्ये दारिद्र्य आलं असेल तर हा उपाय आपल्याला नक्की करायचा आहे. हा जो उपाय आहे हा उपाय आपल्याला शनिवारी करायचा असतो, परंतु पहा योगायोगाने या शनिवारी एकादशी आलेली आहेत आणि शनिवारही आहेत, यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. हा उपाय केल्यामुळे शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट त्याचा दिसून येईल, शंभर टक्के तुमचं सगळ्या अडचणी या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे किंवा तुम्ही कणकेचाही दिवा घेऊ शकतात. मातीचा किंवा कणकेचा या दोनपैकी तुम्हाला दिवा घ्यायचा आहे, इतर कुठल्याही धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा नाही. या दिव्यामुळे तुम्हाला दुहेरी वात करून एक वात लावायची आहे लांब कापसाची. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्याला मनोभावेने हात जोडून तुमच्या जीवनात जी कोणती समस्या असेल, अडचण असेल ती तुम्हा तुम्हाला सांगायची आहे. जसे की तुमच्या आयुष्यामध्ये एखादा प्रॉब्लेम आहे किंवा ती तुमची अडचण सुटत नाही, अशी तुम्हाला प्रार्थना जी आहे ती या दिव्याला बोलून दाखवायची आहे. किंवा घरामध्ये पैसा टिकत नाही, भांडणं होतात, मतभेद होतात, कलह होतात, पती पत्नीमध्ये वाद होतात, अशा प्रकारच्या ज्या पण अडचणी असतील त्या तुम्हाला हात जोडून या दिव्याला सांगायचं आहे की या दिव्यामध्ये सगळ्या माझ्या अडचणी जळून भस्म होऊ दे. आणि यानंतर काय करायचं, एक प्लेट घ्यायची आहे आणि ही प्लेट आपल्या त्या दिव्यावरती पालथी ठेवायची आहे. पालथी ठेवताना ती प्लेट पूर्ण त्या दिव्यावरती टेकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. म्हणून थोडीशी खोलगट प्लेट तुम्ही घ्या, जेणेकरून तो दिवा जो आहे तो विझणार नाही. ही प्लेट पालथी घातल्यानंतर ना आपल्याला तिथून निघून जायचं आहे. जोपर्यंत या दिव्यातलं तेल संपत नाही तोपर्यंत ती वाटी जी आहे ती आपल्याला त्यावरतीच पालथी ठेवायची आहे. यानंतर आपल्याला काही वेळानंतर बघायचं आहे, दिव्यातलं तेल विझून गेलेलं असेल तर आपल्याला ती प्लेट काढून घ्यायची आहे आणि जो दिव्याचा धूर असतो तर त्या धुराने त्या वाटीवरती एक प्रकारची काजळी तयार होईल. यानंतर काय करायचं आहे, आपल्या काजळी जी आहेत तर ही घ्यायची आहे आणि ही काजळी आपल्याला जर पती पत्नीमध्ये भांडणं होत असतील तर त्या दोघांच्या कपाळावरती स्वतःला लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला कानाच्या पाठीमागून सुद्धा लावायचं आहे. आणि घरामध्ये लहान मुलं असतील, वारंवार कटकट चिडचिड करत असतील तर त्यांच्या कपाळावरती लावा आणि त्यांच्याही कानामागे तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे पती पत्नी ज्या बेडवर झोपतात, ज्या बेडरूममध्ये झोपतात तर तिथेही आपल्याला हे काळं जे आहे ते लावायचं आहे. घरातले जेवढे पण सदस्य असतील सर्व सदस्यांच्या कपाळावरती आपल्याला याचा एक टिळा जो आहे तो लावायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर तिजोरी असेल तर तिजोरीमध्ये सुद्धा तुम्हाला एक टिळा या काजळीचा लावायचा आहे. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या आजारी व्यक्तीला सुद्धा तुम्ही लावू शकतात. रागीट स्वभावाची असेल तर त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही लावू शकतात. जर तुमच्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये तुम्हाला अस्वस्थ वाटत असेल तर तुम्ही घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर त्या दरवाजावरती सुद्धा तुम्ही हे काजळ जे आहे तर त्याचे पाच बोटं तुम्ही ओढू शकतात. यामुळे तुमच्या घराचं संरक्षण होईल. काही नजरबाधा असेल तर त्या दूर होतील, काही दोष असतील तर ते सुद्धा दूर होतील आणि त्यापासून आपल्या घराचं रौ संरक्षण होईल. आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता जी आहे ती प्रवेश करणार नाही. यामुळे आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आता हा दिवा प्रज्वलित कुठे करायचा? हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करताना तुमच्या देवघरामध्येच करायचा आहे. देवघरामध्ये हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करण्याच्या अगोदर म्हणजे हा उपाय करायच्या अगोदर एक दिवा हा तुमच्या देवघरामध्ये लावलेला असावा, एक अगरबत्ती लावलेली असावी आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय जो आहे तो एक सकाळी आपल्या बाराच्या अगोदरच करायचा आहे. सकाळी सकाळी उठून आंघोळ करायची, पूजा करायची आणि यानंतर हा उपाय लगेच करायचा. जर तुम्हाला करणं शक्य झालं नाही तर संध्याकाळी तुम्ही सहा वाजल्यानंतर तरी बारा वाजेपर्यंत कधीही करू शकतात.
आवर्जून हा उपाय तुम्ही करा, कारण हा उपाय शनिवारी करायचा असतो, परंतु योगायोगाने ही एकादशी शनिवारी आलेली आहेत, यामुळे हा उपाय मी तुम्हाला आज सांगत आहे. तुम्ही नक्की करा. मार्गशीर्ष महिना आहे तर याचा रिझल्ट जो आहे तो तुम्हाला नक्की शंभर टक्के भेटेल. हा उपाय जो आहे तो उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि मुलं देखील करू शकतात. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका, पुढच्या शनिवारी तुम्ही हा उपाय करू शकतात. मासिक धर्म असेल तर ती व्यक्ती सोडून इतर व्यक्तीने हा उपाय करावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.